नव्या कल्पनांवर सर्वंकष विचार करून ठोस कृती करण्यावर उच्च सरकारी अधिकाऱ्यांनी भर द्यावा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सूचना. एअर इंडियानं 2011 साली 225 कोटी रुपयांच्या सॉफ्टवेअर खरेदीत केलेल्या गैरव्यवहार प्रकरणी सीबीआयकडून जर्मन कंपनी IBM आणि एअर इंडियाच्या अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल. जम्मू - काश्मिरमधील सांबा विभागातल्या आंतरराष्ट्रीय सीमेवरील घुसखोरी सीमा सुरक्षा दलानं हाणून पाडली. जम्मू - काश्मीरच्या पूंछ भागात लष्कर आणि विशेष कारवाई गटांनी केलेल्या सखोल शोध मोहिमेत मोठ्या प्रमाणावर दारुगोळा आणि शस्त्रास्त्र साठा जप्त. शांतता प्रक्रियेत पाकिस्ताननं सकारात्मक प्रतिक्रिया दिली नाही तर आणखी सर्जिकल स्ट्राईक्स केले जाण्याची शक्यता लष्कर प्रमुख जनरल बिपिन रावत यांच्याकडून व्यक्त. देवासंतांच्या छायाचित्रांमध्ये काँग्रेस पक्षाचं चिन्ह हात दिसत असल्याच्या पक्षाचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांच्या वक्तव्याविरोधात उत्तर प्रदेश भाजपची निवडणूक आयोगाकडे धाव. मुंबईवरचे दहशतवादी हल्ले तसंच अशा हल्ल्यांचे कट रचणं या आरोपांवरून लष्कर ए तय्यबाचा अतिरेकी अबू जुंदालवर दिल्लीच्या विशेष न्यायालयात खटला सुरू. आपलं शहर स्वच्छ आणि सुंदर दिसावं यासाठी मकर संक्रांतीच्या निमित्तानं जळगाव शहरातील शालेय विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढून स्वच्छतेसंदर्भात केलं प्रबोधन. ग्रामीण जनतेत डिजिटल व्यवहारांबाबत जागृती करण्याच्या उद्देशानं पालघर जिल्ह्यातल्या केळवे इथं डिजिधन मेळावा संपन्न. मुंबईत भायखळा इथल्या वीरमाता जिजाबाई भोसले उद्यानात अवतरलं डिझनीलँड. फुलं, फळं, झाडं आणि भाज्यांचं 22वं प्रदर्शन उद्यापर्यंत सुरू. मकर संक्रांत, पोंगल, बिहू या सणांचा देशभरात सर्वत्र उत्साह. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्या देशवासियांना शुभेच्छा. पुण्यात उद्या भारत आणि इंग्लंड दरम्यान होणाऱ्या पहिल्या एकदिवसीय सामन्याची कमान विराट कोहलीच्या खांद्यावर.